स्थानिक गुन्हे शाखेकडून घारगाव तालुका संगमनेर येथील 5 अवैध दारू विक्रेत्यांवर छापे कारवाई दरम्यान 73,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, बिरप्पा करमल, शाहिद शेख, गणेश धोत्रे, रणजित जाधव, रमीज राजा अत्तार व उमाकांत गावडे अशांचे पथक तयार करून गारगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी पथकाने घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध व्यावसायिकांची बातमीदारामार्फत तसेच अवैध दारू विक्रेत्यांची माहिती काढून गारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध पंचासमक्ष 5 ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. सदर कारवाई श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलभरमे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व श्री कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर उपविभाग यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.